Good morning. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आणि भोगीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ॲडव्हान्समध्ये तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तर सकाळची सुरुवात छान झाली, देवपूजा केली आणि आज आमच्या इथं खण पोचतात, असा खण पोचतात आणि तिळगुळ ते ठेवलेलंच आहे मी. त्यानंतर आपलं नाही का मिक्स भाजी असती ते आपण नंतर ठे नैवेद्य ठेवते. तर तुळशीलाही तुळशीला पण अगरबत्ती ही दाखवली आणि ब नाही का काय म्हणतात, खेंगाट म्हणतात, सॉरी <laughs> आमच्या इथं खेंगाट म्हणतात मिक्स भाजीला. ती थोड्या वेळाने नैवेद्य दाखवलंच मी. तर ती करायची आहे, त्यासाठी मी इथं सगळं घेऊन बसली आहे आता. म्हणजे नाही का हे करायचं आहे, मी भाज्या सगळे एकत्र नीट करून घ्यायच्या. तर त्याच्यानंतर ते हरभरे वगैरे भाजून सगळं म्हणजे सगळ्या भाज्या टाकतात आज. तर श्रीसाठी पण आम्ही आज काय करणार आहे म्हणजे नॉर्मल तिखट, दरवेळेस झणझणीत छान असते भाजी, पण ह्यावेळेस नॉर्मलच तिखट टाकणार, कारण तिनं पण खाल्लं पाहिजे. तर आत्ता मी घरातली सगळी कामं, सगळी फरची बिरची सगळं काम झालं आहे, फक्त स्वयंपाक राहिला आहे. आता मी तो पटकन करते. श्रीसाठी मॅगी बनवली, ती झोपली आहे, ती उठेल आता. उठल्यानंतर म्हणलं तिला नाही का खाऊ घालेल, खाऊ घालेल परत. तर ह्याला तर टाईमच लागेल. आणि आज बाजरीची भाकर असती, मी सगळं दाखवते <laughs> नंतर. तर चला मग पटपट मी आवरून घेते. आधी ताट घ्यायचं विसरली होती, आता ताट घेते. भाज्या नाही का सगळ्या क्लीन करत म्हणजे कट करून घेते छोट्या छोट्या. तर श्रीचं काय चाललंय बघा इकडे. मी सगळ्या भाज्या व्यवस्थित ठेवल्या होत्या, मध्ये मध्ये ते हां त्यांना खायला देते, वाटाणा खाते त्यातला. तर माझी बऱ्यापैकी तयारी झाली आहे भाजीची. हाय नाही मूड नाही. <laughs> मी माझं काम करते आणि ही ससा बघा, ह्यातले सगळे वटीचं सामान होतं, त्यातले सगळे गाजर काढून खातीये. का ग? आता नंतर ह्यातले होतं मी नंतर आणून टाकेल, कुठे कुठे आहे तर ते पण घेईलच. बाद झाले ना गाजर खायचे, मगापासून मी एकदा दिले होते ना. बघा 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 नखरे नखरे. तर मी नंतर हे करेलच. तर ठीक आहे, जाऊ दे, खाते, तिला आवडतेच गाजर. झाला नैवेद्य दाखवला आणि श्रीसाठी ना अशी मिक्स भाजी मिठातली काढली, नॉर्मल तिखट टाकलं त्यासाठी. जा जा ठेवून ये, जा जा, माती खेळू नको. आणि भाकरीला आमची इथं असे तीळ लावतात आज, जरा ह्याला कमी लागलेत <laughs> जास्त लावतात. भाकरीला तीळ लावलेत आणि आमच्यासाठी पातळ भाजी बनवली, थोडीशी तिखट, आणि श्रीसाठी मी काढून ठेवली होती, म्हटलं तिला पण चारावं. मिक्स भाजी आमच्यासाठी.
कामं झाली, श्रीला जेव घातलं, तरी पण आता माझ्या जेवायला आली बघा. श्रीला जेव घातलं आणि मी जस्ट जेवायला बसायला लागले तर दोन वाजले, खूप उशीर झालाय जेवायला. तिखट लागली भाजी, तुला दुसरी भाजी ठेवली ना, देऊ का देऊ का? बेडवर तर पसारा करायला एक नंबर आहे मॅडम आमची. करा जेवण चला.
घर चोरून कुठं चाललंय? घर चोरून कुठं चाललंय? ए घर चोर, घर चोर, घर चोर, ए घर चोरून कुठं चाललंय?
आओ बघा ना, उगाच करायला.
घर चोरून कुठं चाललंय?
सोड खाली श्री, सोड.
घर चोरून कुठं चाललं आमचं?
ती गेली का हो?
इकडे इकडे.
उगाच जागा चेंज करत राहते सारखी, माहिती का?
हा
सारखी जागा चेंज करते घराची.
का कशी जागा चेंज? ए तू इकडे टमाटे.
हॉलमध्ये चांगलं खेळायला होतं तिला, हॉलमध्ये चांगलं खेळायला होतं, तिकडं नेलं, आता तिकडून इकडं आलं.
हा त्याच्या त्याच्यामधलं खायचं काढ सगळं,
हा
नीट काढ.
तुमची पोरगी आणि तुम्ही. ताई म्हणतात
दादा कुठे? दादा तिकडे
हम्म.
आत्तीला म्हणावा, आतुला चालत जा म्हणावा.
खाली आहे पप्पांकडे.
हा
श्री बसून देत नाही ना गाडीवर.
मामा कशी आहे दादू?
आतुला पण यायचं ना गाडीवर का ग?
न्यायचं का श्री? नको, आम आमचं टायर पंक्चर होईल म्हणून सांग.
नेऊ ना, झोपीत न उठली.
आता
टायर पंक्चर होते तुमचा?
श्री म्हणा आमचं टायर पंक्चर होईल, नको म्हणा आमच्या गाडी. हा
नाही होत, नाही होत म्हणा.
एवढं वजन आहे हो, तुमचं बी तेवढंच आहे की.
आहे ना बाबू?
माझं
होय श्री नाही हो.
नाही, त्याचं कमी वाटतंय अगं.
ते तिला ती ना ती मा ती मालकाला ओळखते ग.
हे बघ ना, त्याचं सगळं बारीक आहे.
शॉपिंग सगळी झाली आणि हिला ना झोपीतनं उठून घेऊन आलो होतो. तर भरपूर शॉपिंग केली आज मी, दाखवणार नाही उद्या नाही का संक्रांती दिवशीच कळेल तुम्हाला की साडी कशी आहे काय.
मेहंदी काढते. हो छान काढली ग. कोणी काढली? मामा ना?
मम्मा नको
मला बाबाला नको का?
बाबा तू मुलगी नाहीये म्हण, गर्ल आहे का म्हणा?
मला जीभ दाखवती. टमाटर.
लय हलते हो
आवाज करू नको, आवाज आवाज करू नको,
श्री, प्लीज हालू नको ना प्लीज.
हॅलो नको ना, खराब होऊन जाईल.
बघा बघा आतू काल आतू आतू
हा असं हात ठेवायचा. आतूनही छान काढले. हा
इथे काय इथे काय
हा थांब ना, इथली होऊ दे ना आधी बाबू, इथली झाल्या तिकडे काढते.
हम्म
श्री छान खुश आहे आज. हा है ना श्री?
ए राहिले अजून राजा, बोटांवर काढायचे, खूप मेहंदी काढायची तुला.
आतू कसं काटी आतू कसं काटी
हा तू कसं बी काढते.
मकर संक्रांती आहे का उद्या?
हो ना.
श्रीची श्रीची तयारी चालू आहे आमच्या मकर संक्रांतीची.
बाद बाद मम्मा बाद
हा ना श्री?
याओ
वाव
वाव म्हणले का?
लय नखरे येतं बाई, गोड गोड बोलती नुसती मुखात.
बोले जम्पिंग बनवतीये ती खेळायला.
दंबी खेळ.
सगळे बेबी एका साईडला पडले हो सगळे. तुम्ही पाडले ना?
मी नाही पाडले. श्री कोणी पाडले?
हा उशी काढली, श्री बाबांनी काढली उशी बघ.
ए बाबाची उशी सोड दे माझी आहे.
ना बाजी.
चल
थांब थांब, इथे थांब ना.
नको बाप्पा द्यायचंय बाबाला, बाप्पा द्यायचंय. अरे
भांडण करत राहतात दिवसभर, ह्यांची भांडणच असतात.
उई.
डब्बीन खेळाते.
चल.
दे आ इथे ठेव.
हे.
तुम्हाला तिची भाषाच कळत नाही. त्यांना साईट हो म्हणतील, त्यांना वाटतं thank you म्हणतील.
डब्बी डब्बी.
हम्म, हम्म.
हे
काय सगळं सांगते का आता? बस कर, नाटक करायला लागलीस का?
थांब, छे छे
होय
उई.
उशीर झालाय, साडे अकरा झाले तर आता झोपायची तयारी चालू आहे. पण मी नॉर्मल असं फक्त ठिपके ठिपके हाताला काढणार आहे.
दे बरं.
मेहंदी ती पण काय आज इंटरेस्ट नाही. बघू उद्या मेहंदी रंगते का. माझ्या नवऱ्याचं माझ्यावर किती प्रेम आहे. <laughs> आहे का?
हम्म. मग हाय ना तर काय.
है ना?
हो
बरं बघू मेहंदी उद्या मेहंदी नाही रंगल्यावर बघते तुमच्याकडे.
काय झालं?
मेहंदी नाही रंगल्यावर बघते.
आपल्या ह्या टीव्हीवर प्रेम आहे, तुझ्यावर राहिलंच नाही.
चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. Bye bye, good night. Mehndi काढते थोडीशी आणि नंतर झोपते. उद्या संक्रांत आहे. ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या हार्दिक बरं खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. असंच तुमचा सपोर्ट आणि प्रेम कायम असू द्या.
आणि लवकर आपले एक लाख सबस्क्रायबर होऊ द्या, थोडेच बाकी आहेत, फक्त अठ्ठावीस हजार तेवढं.
हा, कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जावा. तर चला मग bye, good night.
Bye bye, good night.
मी म्हटल्याशिवाय म्हणायचंच नाही.
हा मग कॉपी पेस्ट.
<laughs>